शहादा तालुक्यातील वडाळी येथील विकास इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जागतिक महिला दिन सप्ताहाचे औचित्य साधत वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच जयाबाई ठाकरे, ग्राम पंचायत सदस्या आशाबाई चव्हाण, वैशाली गोसावी, मधुकर कंखरे, जी एस विद्यामंदिर मुख्याध्यापक संजय भोई, पर्यवेक्षक विलास पाटील, सामाजिक कार्यकर्ते तुषारगीर गोसावी उपस्थित होते. राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मान्यवरांचा पुस्तके व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित एकशे अठ्ठावीस माता पालकांना शालेय परिवारातर्फे पुस्तके सप्रेम भेट देण्यात आली. यशस्वी विद्यार्थ्यांना कैलासवासी जगन्नाथ सदाशिव रोकडे यांच्या स्मरणार्थ उद्योजक संजय जगन्नाथ रोकडे, नवी मुंबई यांच्यातर्फे स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. ॲग्रोवर्ल्ड आयोजित कृषी प्रदर्शन नृत्य स्पर्धेत शहादा तालुक्यात प्रथम क्रमांक प्राप्त केल्याबद्दल सर्व सहभागी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. जवाहर नवोदय विद्यालय अक्कलकुवा येथे प्रवेश मिळाल्याबद्दल तीन विद्यार्थ्यांना नवोदय विकासरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शिक्षिका चेतना प्रवीण पाटील यांना विकास रत्न आयडियल टीचर पुरस्कार देण्यात आला. यावेळी ललिताबाई जगताप, मोहिनी पाटील, गीतांजली गोसावी यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंद्रकांत रायसिंग यांनी केले तर आभार चेतना पाटील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सपना पटेल, निशिगंधा चौधरी, चैताली चौधरी, विशाखा शिंपी, रुपाली जगताप, रुचिरा चौधरी, दिव्यानी पाटील, शिक्षकेतर कर्मचारी कल्पना मोरे, रुपाली धनगर, राजेश गोसावी, जीवन मोरे, पप्पू गोसावी यांनी सहकार्य केले. Shri news वडाळी.
आज जागतिक महिला दिनानिमित्त मी काही महिलांना काहीतरी दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही हे लहान मुलांना जे या स्कूलमध्ये पाठवतात, तुमची अशी जिद्द आहे की माझा मुलगा असो, मुलगी असो, एक चांगलं मोठं ऑफिसर व्हायचं, डॉक्टर, इंजिनियर व्हायचं, असं तुम्ही स्वप्न बघतात आणि चांगल्या स्कूलमध्ये तुम्ही पाठवता. तर तुम्ही अशी जिद्द करा की आपण चांगले कपडे घ्यायचे, चांगलं सर्व काही करायचं, तसं काही करायचं नाही. मुलांकडे लक्ष द्यायचं. मुलांना किती पैसे लागले तरी त्यांच्या शाळेसाठी त्यांना पाठवायचं आणि आपल्या मुलांना मोठं करायचं. आपण जशा जिजाऊ माता, मा सावित्रीबाई फुले कशा या पहिली शाळा त्यांनी उघडली, त्यांनी किती लोकांनी शिव्या गाळ केल्या त्यांना, कोणी शेण मारलं, कोणी काय केलं, तरी त्यांनी एवढं सगळं सहन करून त्यांनी एवढी मोठी शाळा उघडली. पहिली शाळा आपली ती विद्यालय होती. तसं तुम्ही असं चांगलं बघा की आपले आता हल्ली हे मातीचे गोडे आहेत, हे मातीचे गोडे तुम्ही त्यांना घडवा चांगलं, जसं कुंभार मडकं घडवतं तसं तुमचं तुम्ही त्या मुलांना घडवा.
आणि त्यांना चांगले संस्कार द्या, चांगलं वळण लावा. आणि रोज मुलांना सांगायचं, तुम्ही जेव्हा शाळेत जातात तेव्हा आई वडिलांचा पाय पडायचा, घरी जे लहान मोठे मोठे लोक असतात त्यांचा पण नमस्कार करायचा.